विधानसभा निवडणुकीतील अभूतपूर्व यशानंतर आपल्या DakshinSolapur मतदारसंघातील ग्रामस्थांशी संवाद साधण्यासाठी आणि श्रद्धेय अटलजी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात माळकवठे येथे आमदार सुभाष देशमुख हे उपस्थित होते. यावेळी जनतेच्या आशा अपेक्षा जाणून घेत त्यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल आमदार देशमुख यांनी आभार व्यक्त केले. भाजपा कार्यकर्त्यांनी अटलजींच्या त्यागाची भूमिका आत्मसात करून अटलजींच्या विचारधारेचा वारसा जपावा, तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अटलजींच्या स्वप्नांची पूर्तता होत असल्याचे त्यांनी नमूद केले. भाजपा हा समाजातील शेवटच्या घटकासाठी कार्य करणारा पक्ष असून त्यामुळे मतदारांनी दिलेल्या विश्वासाचे उतराई होण्याचा संकल्पही यावेळी आमदार देशमुख यांनी व्यक्त केला.
माळकोटेकरांना विनंती आहे. मी मध्यंतरी तुळशी गावाला गेलो होतो, माढा तालुक्यातलं गाव आहे. पाण्यापासून म्हणजे वंचित, पिण्याच्या पाण्याची अडचण आज सुद्धा तिथं आहे. पिण्याच्या पाण्याची अडचण, राज्यात कुठे टँकर सुरू व्हायचं असेल तर पहिला टँकर तुळशीला चालू होतो. मला असं वाटतं त्या गावात 35,000 लिटर दूध आहे आणि आमच्या गावाला पाणी किती आहे, आमच्या गावात जमिनी कशा आहेत, आमच्या गावात हे सगळं असताना आम्ही सुद्धा ह्याचं अनुकरण करावं. शेती आणि शेतीपूरक व्यवसायातला पोल्ट्री असेल, शेळी पालन असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल, मत्स्य व्यवसाय असेल, जे काय असेल, तुम्हाला जे सुचतंय ते तुम्ही करा. त्यासाठी ज्या गोष्टी लागेल सरकार त्या योजनेचा 100% तुम्हाला फायदा घेऊन देतो. सरकार सोडून परिवार म्हणून, लोकमंगल म्हणून, वित्त सहाय्य म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी करून देतो, पण या गावातला तरुण बाहेर जाणार नाही ह्याची सुद्धा ह्या सोलापूर प्रोड्युसर कंपनीनी चिंतन करावं, त्यांचे प्रस्ताव घ्यावे, त्यांना जे सहकार्य करता येईल ते सहकार्य प्रोड्युसर कंपनी करावं. एक महिला जर आमच्या तालुक्यातली करते तर आम्ही पुरुषांनी सगळ्या आणि गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे, आपण जे 27 गट आहे ह्या 27 गटाने सुद्धा चर्चा करा, तुमच्या अडचणी सांगा, ते सुद्धा आपण करू. मला असं वाटतं की अशीच प्रोड्युसर कंपनी, मी आग्रह का करत होतो नाशिकला, म्हणजे आपल्यालाही माहिती.
या प्रसंगी तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, रामप्पा चिवडशेट्टी, चनगोंडा हविनाळे, जगन्नाथ गायकवाड, अप्पासाहेब मोटे, अंबिका पाटील, दीपाली वनमाने, अतुल गायकवाड, भीमाशंकर बबलेश्वर, गौरीशंकर मेणगुदले, प्रसाद कुलकर्णी व समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.